नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आईसाहेब व युगप्रवर्तक स्वामी विवेकानंद यांची जयंती आज बेडग येथे उत्साहात साजरी करण्यात आली. बेडग येथील सर्व महापुरुष उत्सव समिती यांचेमार्फत राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ आईसाहेब व स्वामी विवेकानंद यांना आदरांजली वाहण्यात आली. हा कार्यक्रम सुजित भाऊ लकडे यांच्या ऑफिसमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी बेडग येथील आदर्श महिला यांचा सत्कार समितीमार्फत करण्यात आला. यामध्ये गीतांजली सुरेश पाटील, वनिता बाळासो गांजागोळ, लक्ष्मीबाई मारुती शिंगाडे, लक्ष्मी विजय कांबळे, सावित्री संदीप घोरपडे, सुनीता युवराज जगताप यांचा सत्कार समितीमार्फत करण्यात आला. यावेळी सर्व महापुरुष उत्सव समितीचे तानाजी चव्हाण, तुकाराम बंडगर, भरत भाऊ चौगुले, सुजित भाऊ Lakde, Sandeep Ghorpade, Sunil Patil, L I C officer Suresh Patil, Rakesh Baban Kamble, Narayan Jadhav, Maruti Shingade, Ram Nikam तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. बेडग येथील या महिलांनी आपल्या मुलांना डॉक्टर, इंजिनियर, ऑफिसर, पोलीस अधिकारी बनवून स्वतःच्या पायावर उभे केले आहे. त्यामुळे या कर्तृत्ववान महिलांचा सर्व महापुरुष उत्सव समितीतर्फे सत्कार करण्यात आला.
राष्ट्रमाता जिजाऊ यांची जयंतीनिमित्त बेडग महापुरुष उत्सव समिती यांच्या वतीनं आज जिजाऊ मासाहेबांचा जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आमच्या गावातल्या ज्या महिला आहेत त्या महिलांनी आपल्या अपार कष्टातून आणि त्या कष्टातून आपले जे मुलं असतील त्यांना ज्या पद्धतीने घडवलं, शिकवलं, त्यांचाही या ठिकाणी सत्कार महापुरुष उत्सव समिती यांच्या मार्फत घेण्यात आला. हा अनोखा उपक्रम यासाठी की प्रथम घर घडलं पाहिजे, घरातून गाव घडलं पाहिजे, गावातून राष्ट्र घडलं पाहिजे.
आज बारा जानेवारी जिजाऊ जयंतीनिमित्त महा महापुरुष उत्सव समितीच्या वतीनं मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. याचं कारण म्हणजे महिलांच्या हस्ते जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाचा उद्धार करी या उक्तीप्रमाणे आज महिला सक्षम झाली तर उद्याचं भविष्य, उद्याचा युवा घडेल, उद्याचं भविष्य घडेल आणि महिला सक्षमीकरणाची सध्या गरज आहे. त्यामुळं ज्याप्रमाणे जिजाऊंनी शिवाजी महाराजांना घडवलं त्याप्रमाणे आज आमच्या बेडगमधील पंचक्रोशीतील सगळ्या स्त्रियांना एक प्रेरणा मिळावी या हेतूनं आज आम्ही उत्सव कमिटीच्या वतीनं त्यांचा सत्कार, ज्या आमच्या कर्तबगार महिला आहेत ज्यांनी आपल्या मुलांना घडवलं त्यांचा सत्कार घेऊन हा कार्यक्रम आम्ही मोठ्या प्रमाणात साजरा.
आमचा जनशताब्दी उत्सव असल्यामुळं आम्हाला जो मान मिळाला त्याबद्दल आम्ही गावकऱ्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. हा मान सहसा काही स्त्रियांना मिळत नाही, पण त्यांनी आम्हाला आवर्जून दिला, त्याबद्दल मनापासून अनेकदा अभिनंदन करतो.
आभार मानतो, कारण आतापर्यंत आमचा कुणीही सन्मान केला नाही. मी तानाजी चव्हाण ह्या दादांना मी खरोखर thank you, त्यांचा आभार मानतो. त्यांनी महिलांना एकत्रित करून आम्हालाही प्रोत्साहन दिलं आणि खरोखरच हा मान मिळवून दिल्याबद्दल सर्व गावकऱ्यांचं आणि सगळ्यांचं मी अभिनंदन करते.
आज जिजामाता जयंती व स्वामी विवेकानंद जयंती या जयंतीनिमित्त बेडग जयंती उत्सव समितीमार्फत, महापुरुष जयंती उत्सव समितीमार्फत ज्या जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराज घडवले, या सावित्रीबाई फुलेंनी महिलांना शिक्षण द्यायचं काम केलं, अशा पद्धतीनं आमच्या गावामध्ये ज्या महिलांनी काबाड कष्ट करून आपल्या मुलांना घडवलं आहे असा एक आगळावेगळा कार्यक्रम घ्यायचा आम्ही ठरवला आणि ह्याची सुरुवात आम्ही बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीपासून सुरुवात केलेली आहे. आमचे गुरु बनगर बापू, राकेश कांबळे, सुजित भाऊ लकडे, शब्बीर जमार, तसेच भरतभाऊ चौगले आणि बरेच येथील मंडळींना आम्हाला सहकार्य केलं. त्यामुळं आम्ही हा राजकारण विरहित असा कार्यक्रम आम्ही घ्यायचा ठरवला आहे. एक गावात सर्वसमावेशक अशी जयंती करायची ठरवलेलं आहे आणि ह्याचा उपक्रम आम्ही सगळ्यांच्या सहकार्याने मला करता येतोय. आणि आज सगळ्यांनी इथं उपस्थित लावली, सगळ्या महिला आल्या आमच्या मान देऊन मी सर्वांचं आभार मानतो.